नमस्कार, मी Jyoti Rotte. काव्यवाचन या सदरात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या कवितेचं नाव आहे गोकुळात कान्हा पंढरपुरात विठ्ठल. आजचा प्रयत्न थोडासा हटके आहे. तुम्हाला माझा हा प्रयत्न कसा वाटला ते तुमच्या कमेंटमधून माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा. तुमचं एक लाईक आणि एक कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. ऐकूया. काय सांगू बाई, लई नवलच झालं. अहो काय सांगू बाई, लई नवलच झालं. दीड पायावर रांगणारं कार्टं दोन पायावर उभं राहिलं. अहो दीड पायावर रांगणारं कार्टं दोन पायावर उभं राहिलं. वय गोकुळात पाहिलं होतं, गोकुळात पाहिलं होतं, आत्ता पंढरपुरात दिसलं. अहो गोकुळात पाहिलं होतं, पण आत्ता पंढरपुरात दिसलं. तीन जागी वाकडं नाही. अहो तीन जागी असं वाकडं नाही, सरळ उभं राहिलं. काय सांगू बाई, लई नवलच झालं. अहो काय सांगू बाई, लई नवलच झालं बरं. बासरी नाही आता हातात, बासरी नाही आता, शंख आणि चक्र धरलं. बासरी नाही हातात, शंख आणि चक्र हातात धरलं. असं तिरपं खट्याळ बघणं नाही, असं तिरपं खट्याळ बघणं नाही बरं. डोळं शांत मिटून घेतलं, डोळं शांत मिटून घेतलं. काय सांगू बाई, लई नवलच झालं. अहो काय सांगू बाई, लई नवलच झालं. समद्यांची मडकी फोडणारा हात, अहो समद्यांची मडकी फोडणारा हात गपगुमान कमरेवर ठेवलं. समद्यांची मडकी फोडणारा हात गपगुमान कमरेवर ठेवलं.
आणि गावभर हिंडत होतं बघा, गावभर हिंडत होतं बघा, आणि आता इथभर इटेवर उभं राहिलंय. गावभर हिंडत होतं, आता इथभर इटेवर उभं राहिलं. काय सांगू बाई, लई नवलच झालं. तुम्हाला काय सांगू बाई, लई नवलच झालं. माया मुकुंदाला भेटायला गेले होते बघा, माया मुकुंदाला भेटायला गेले होते, पण विठ्ठल मला भेटलं. माया मुकुंदाला भेटायला गेले होते, पण विठ्ठल मला भेटलं. माही खोडी करल वाटलं, आव माही खोडी करल वाटलं, पण डोईवर हात ठेवलं बाबा. माई खोडी करल वाटलं, पण डोक्यावर हात ठेवलं. हसतं खेळतं बाळ माझं, हसतं खेळतं बाळ माझं लई मोठं झालं. हसतं खेळतं बाळ माझं लई मोठं झालं, लई मोठं झालं. तुम्हाला ही कविता आणि माझा हा वेगळा प्रयत्न कसा वाटला ते तुमच्या कमेंटमधून माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.